Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
रात्रीच्या सुमारास सातपूर परिसरातील सॅट कंपनीजवळ एका नाल्यात कार कोसळल्याची घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर असे की मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने कार चालवत असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने ही कार थेट पुलावरून खाली नाल्यात कोसळली. ही घटना सातपूर औद्योगिक वसाहतीतील सिएट कंपनीसमोर घडली आहे. त्या ठिकाणी एका नाल्याचं काम सुरू असून लोखंडी अँगल टाकण्यात आलेले आहेत. रात्रीच्या वेळी या कार चालकाला अंदाज न आल्यामुळे ही कार थेट नाल्यात कोसळली. या अपघातात दोघे तरुण जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच धक्कादायक म्हणजे या गाडीत दारूच्या बाटल्या आढळल्याने स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. तसेच या गाडीत असलेले दोन तरुण हे देखील दारूच्या नशेत भरधाव वेगात चालवत होते अशी माहिती समोर येत आहे. म्हणूनच हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.